काय तुमचं म्हणणं आहे, हे यश भाजपाचं आहे? हे यश भाजपाचं नाही, हे यश EVM मशीनचं आहे. हे यश दुसऱ्या पक्षातल्या चोरलेल्या आमदार खासदारांचं आहे. हे यश त्या ठिकाणी सरकारी तिजोरीतून, स्वतःच्या तिजोरीतून नाही, जे काय रेवडी वाटणं अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री असताना या देशाचे पंतप्रधान बोलत होते, दुसऱ्यावर टीका करताना रेवडी आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 15-15 हजार रुपये बिहारमध्ये न मागता देणं, अशा पद्धतीचा रेवडी वाटपाचा हा विजय आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून लोकशाही संपवणं, छोट्यातले छोटे पक्ष देखील संपवणं, या अहंकाराचा हा विजय आहे.
भाजपचे कार्यकर्ते किंवा नेते असं म्हणतायत की बिहारच्या निवडणुकीच्या विजयानंतर मुंबईची महानगरपालिका सुद्धा आमच्या ताब्यात येईल म्हणून.
असं आहे की शेवटी कितीही जरी अख्खा देश यांना मिळाला तरी शेवटी यांचा जीव मुंबई महानगरपालिकेतच गुंतलेला आहे, हे यातून स्पष्ट होतं. धन्यवाद. असं आहे की सरकारनं हा संभ्रम जो निर्माण केला आहे हा सरकारनं केलेला आहे. साधारणपणे निवडणूक आयोगाची जी पत्रकार परिषद पहिली झाली होती आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जी सातत्यानं चर्चा सुरू होती आणि अधिकाऱ्यांना जे काम सांगितलं होतं ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पहिल्यांदा होतील अशा प्रकारचे साधारणपणे संकेत होते आणि त्या दृष्टीने कामकाज सुरू झालं. परंतु महाविकास आघाडीनं 1 नोव्हेंबरला या सरकारच्या विरोधात एक प्रचंड मोर्चा काढला. त्याचबरोबर जो अवकाळी पाऊस झाला, परतीचा पाऊस, त्यांनी सगळ्यात जास्त हा मराठवाडा उद्ध्वस्त झाला, कोकणी झालं आणि महाराष्ट्रातला बहुतेक भाग उद्ध्वस्त झाला आणि त्यामुळं सरकारच्या विरोधात ग्रामीण भागामध्ये प्रचंड असंतोषाचं वातावरण होतं. त्यामुळं सरकारनं ही 31 जानेवारी पूर्वी निवडणुका संपवल्याच पाहिजेत असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यामुळं सरकारनं नाही या घाई गडबडीत निवडणुका लावलेल्या आहेत. त्यामुळं ज्या काही जुळण्या कराव्या लागतात, ज्या काही चर्चा कराव्या लागतात, त्याला पुरेसा वेळ मिळालेला नाही.
महाविकास आघाडीकडून 3 नावं पुढे होती. रमेशभाईंनी स्वतः सांगितलं होतं मी उभा राहणार, बाळा कदम इच्छुक होते आणि लियाकत शाह होते. आता नगराध्यक्ष पदासाठी किती जणांनी फॉर्म भरायला सांगितलं?
असं आहे की तिघेच्या तिघे इच्छुक उमेदवारांची तुम्ही नावं घेतली, ते तिघेच्या तिघे इथं उभे आहेत.
सर्वांना ह्याची भान आहे की कोणतरी एकच ह्यातला निवडून येणार आहे, हे सर्वांना भान आहे. आणि मग ज्या वेळेला अशा पद्धतीचं भान असतं त्यावेळेला या संदर्भामध्ये मतैक्य करण्याकरता, एकमत करण्याकरता फार काही कष्ट पडतील असं मला वाटत नाही.
विरोधी पक्षातल्या महायुतीचा अजून गणिताचा तिढा सुटलेला दिसत नाही, त्याचा फायदा महाविकास आघाडीला कसा होईल?
असं आहे की महायुतीमध्ये काय चाललंय हे या क्षणाला आम्हाला बघण्याची आवश्यकता वाटत नाहीये. आम्हीच आमच्या लोकांना कशा पद्धतीनं समाधान करू, हा सगळा एकंदरीत क्राऊड तुम्ही जर बघितलात तर हा क्राऊड बघितल्यानंतर आम्हालाच आमच्या पाठीमागे असणाऱ्या लोकांचं आम्हाला समाधान कसं करता येईल याच विचारामध्ये आम्ही आहोत. महायुतीमध्ये काय चाललंय इकडे आम्ही लक्ष दिलेलं नाही.
साहेब, आज आपण
ओनली रमेश भाई,
त्याचं उत्तर आत्ताच मी दिलं.
ओनली रमेश भाई कदम का? एकंदरीत आपण जर पाहिलं तर गाणं पण गाजतंय, ओनली रमेशभाई कदम, महाविकास आघाडीचे ओनली रमेशभाई कदम का?
मी आत्ता त्याचं उत्तर दिलेलं आहे, पुन्हा काही त्याची देण्याची आवश्यकता नाही.
साहेब, आज आपण आपल्या मुलीचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल एकंदर?
सांगितलं ना, महाविकास आघाडीमार्फत सगळेच फॉर्म भरतायत, त्याच्यामध्ये माझी मुलगी देखील आली, ती देखील एक उमेदवार आहे. ज्या वेळेला अंतिम निर्णयाला आम्ही येऊन बसू, ज्या महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल तुम्ही 3 नावं घेतलीत, त्याच्यावर मी उत्तर दिलं की त्याचं एकमत करण्यामध्ये आम्हाला कष्ट पडणार नाहीत. तशाच पद्धतीनं उमेदवार म्हणून माझी मुलगी आहे, जर कुठे ॲडजस्टमेंट करण्याची वेळ आली तर त्याच्यावरही आम्ही चर्चा करू.
म्हणजे सस्पेन्स अजून बाकी आहे.
महाराष्ट्राचे आपण स्टार प्रचारक आहात महाराष्ट्राचे, तर जिल्ह्यामध्ये आपल्याला कशा प्रकारचं आव्हान असणार आहे? कारण एकीकडे सत्तेधारी पक्ष आहे महायुती म्हणून आणि एकीकडे तुम्ही आहात, तुमचा मुलगा आहे जिल्हाध्यक्ष, काय कसं असणार आहे?
मी महाराष्ट्राचा स्टार प्रचारक असल्यामुळं जिल्ह्यामध्ये गुंतून पडायचं नाही असं मी ठरवलंय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं.
मग सस्पेन्स कायम आहे नगराध्यक्ष पदाचा?
कशाचा उत्साह प्रचंड आहे. धन्यवाद.